हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. विवाह म्हटलं तर विवाह ह्या दोन्ही कुटुंबाचाच असतो, असं नाही की वधूवराचा विवाह. तर अशा विवाहाची बोलणी करण्यासाठी आज मी गेली होती आणि तो विवाह कोणाचा आहे हा व्हिडिओ व्यवस्थितपणे तुमच्याशी शेअर केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.
आता तुम्ही म्हणाल ह्या दोन एंगेजमेंटच्या रिंग आहेत आणि तुम्ही म्हणता की बोल खायला गेलो होतो, तर नाही, इथे आमच्याकडे लग्नाचे बोल केले जातात. आता तुमच्या सर्वात महत्त्वाचे कमेंटचे उत्तर देते. तुम्ही aagri आहात का? मला खूप कमेंट यायच्या, तर हो, मी aagri आहे आणि <clears throat> आमच्याकडे माझ्या मावशीच्या मुलीच्या लग्नाचे बोल होते आणि ते बोल करण्यासाठीच आम्ही गेलो होतो. आणि बघा, रिंग पण तयार होत्या, त्यामुळे छोटीशी एंगेजमेंटच करून घेऊया असं म्हटलं गेलं आणि लगेच त्या रिंगसुद्धा आम्ही अ, सजवून धजवून आपल्या अ, प्रोग्रामला सुरुवात केली. अशी ही ओटी भरली जाते. सर्वात पहिले सासरची ओटी भरली आणि त्यानंतर माहेरची ओटी. ही माहेरची ओटी भरायला लावले पाच जणींनी. अशा काही रूढी आणि परंपरा असतात, ह्या आपण जपल्याच पाहिजे. तर काही काही व्हिडिओंमध्ये अशा सर्व रू रूढी परंपरा ज्या आमच्याकडे चालतात त्या नक्कीच मी दाखवीन हिच्या लग्नाच्या माणसीच्या. तर आता अ, ओटी भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व नातलगांना ओटीवर बोलवलं, म्हणजे आपल्या ओट्यावर बोलवलं, बाहेरच्या अंगणात बोलवलं. आणि अंगणात आमच्या गावातले जे दीपेश भाऊ आहेत, हे बघा, एका वेळेला आपण सरपंचांना बोलवतो, गावातले पाच पंच बोलवतो आणि त्यानंतर हे आपल्या लग्नाचे काही बोल असतात ते केले जातात. आपला अ, आपलं गाव आणि समोरची जी अ, म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांचे सुद्धा गाव, नाव अ, आणि दोन्ही विवाह, दोन्ही कुटुंबाचा विवाह असतो असं सुद्धा म्हटलं जातं. कारण कायमचे आपल्याला नातेसंबंध टिकवून ठेवायचे असतात आणि समजूतदारपणा इथे अ, खूप गरजेचा आहे आणि दोन्ही कुटुंबांनी खूप समजून घेतलेलं आहे आणि विवाह अगदी साध्या पद्धतीच अ, करायचा आहे असं ठरवलं गेलं आणि छानपैकी त्यांनी आपली ओळख करून दिलेली आहे दोन्ही कुटुंबांची गावकऱ्यांना. असं मान सन्मानाने आपल्या घरी बोलवलं जातं त्या दिवशी, कारण आपल्या घरात आपण लग्नकार्य करत असतो आणि ह्या दीपेश भाऊंना मान माझ्या मावशी आणि मावशांनी दिलेला आहे. पाच पंच आपल्या गावातले बोलवलेले आहेत आणि इथे हा कार्यक्रम चालू आहे. अगदी तुमच्यासुद्धा गावात असा प्रोग्राम ठेवत असतील तर तुम्हीसुद्धा कमेंट करून मला नक्की कळवा. अगदी छानपैकी माझ्या बहिणी, मामा, मामी, मावशा ह्या सर्वच हजर होत्या आणि ह्या छोट्याशा अगदी दोन तीन तासाच्या प्रोग्राममध्ये आम्हाला इतकी घाई झाली. सर्वात पहिले मी सर्वांची माफी मागेन, कोणाचे व्हिडिओ टाकायचे राहिले असतील, कोणाचे फोटो टाकायचे रा- राहिले असतील. पण काय असतं ना की इतका मोठा व्हिडिओ टाकणं शक्य झालं पाहिजे आणि पार्ट दोन टाकणंसुद्धा योग्य नाही. त्यामुळे मी एकाच पार्टमध्ये बरंच काही कवर केलं. आता दीपेश भाऊंचं बोलणंसुद्धा खूप छान होतं, पण मी तुम्हाला दाखवू शकले नाही कारण व्हिडिओ इतका मोठा होतो की त्यामुळे मी सर्वांची माफी मागते. आणि इथे सर्व महिला वर्ग आणि पुरुष वर्गसुद्धा हजर आहे. छानपैकी अशी बोलणी चाललेली आहेत. अगदी विवाह म्हटलं की सर्वांनाच खूप अशी हौस मौज असते आणि ती हौस मौज केली जाते. आता मुलाच्या आईवडिलांना आणि मुलीच्यासुद्धा आईवडिलांना उभं केलेलं आहे आणि विचारलं जातं की तुम्हाला हे नातं मान्य आहे का, आणि त्यावेळेला सर्व सर्वांच्या गावकऱ्यांच्या समोर हो की नाही ते आपण म्हणायचं असतं. त्यानंतर मुलाला आणि मुलीलासुद्धा उभं केलं जातं आणि विचारलं जातं की तुम्हाला हे लग्न मान्य आहे का, आणि त्यानंतरच हे पुढचा कार्यक्रम केला जातो जो अंगठी रिंग घालण्याचा असतो किंवा आता केक आणला जातो, तो सुद्धा कार्यक्रम त्याच्यातच आटपला जातो. अगदी काय ना, पण बघा कधीही आपली भारतीय संस्कृती विसरू नका असं मला ह्या व्हिडिओतून सुद्धा म्हणायचं आहे. आपली परंपरा, आपल्या जाती धर्मात जे काही चालतं ते अगदी कायम करा. त्यातनं काही फायदा हो की नाही हो, पण आपण असा विचार न करता आपण हे सर्व व्यवस्थित काही करायचं. तर इथे बघा मानसी आणि मानसीचे होणारे मिस्टर उभे आहेत आणि त्यांनासुद्धा विचारलं जातं तुमचं एकमेकांचं लग्न तुम्हाला मान्य आहे का. आणि इथे साखर बदलायचा कार्यक्रम असतो. नवऱ्या नवरीच्या घरच्यांना साखर दिली जाते, एकमेकांच्या हातात पेढे दिले जातात आणि ती बदलली जाते आणि त्यानंतर एकमेकांना हे पेढे आणि साखर भरवली जाते. म्हणजे अर्थात काय तर तोंड गोड केलं जातं, दोन्ही कुटुंबांचे मिलन इथे झाले जाते असं म्हटलं जातं. तर पंचांनी ह्या सर्व गोष्टी आम्हाला सांगितल्या आणि काही गोष्टी आम्हाला कळल्या. पंचांचे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्हाला इथे आभार मानावे लागतील की आमच्या घरी काही प्रोग्राम असेल तर आवर्जून येतात, त्यामुळे ह्या सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद आणि आभार मानते. तर आता जे हळदी कुंकू बहिणीने केलेले आहे, हे दोन रिंग आहेत, त्यांना हळदी कुंकू केलेलं आहे आणि त्यानंतर ह्या रिंग एकमेकांना घातल्या. आणि हा बघा, हा आहे पिक्चरचा सीन. तर हा अशा पद्धतीने सीन तुम्हीही पहा, खूप छान वाटतं. अगदी काही ना काहीतरी करून आपण आपल्या मनाला सुद्धा खुशी मिळवून द्यायची असते. आणि इथे बघा, इथे नवऱ्या मुला मुलाला आरती केली जाते. नवरीने म्हणजे वधूने वराला आरती करायची असते, नमस्कार करायचा असतो.
भूषाल पाटील.
कुठून?
वसरे.
काम?
S I G company.
Okay. शिक्षण?
बारावी.
ओके. घरात कोण कोण?
घरात एकटाच.
आई वडील?
आई वडील असतात.
बहिणी?
बही बहीणचं लग्न झालं.
गाव?
वसरे.
आतमधलं अजून काय आहे कुठलं गाव?
अ, वस चाडे, चाड्यामधून वसरे.
Thank you.
Welcome.
सुरुवात ह्या व्हिडिओपासून करते. ह्या दोन्ही आजी आहेत मानसीच्या, म्हणजे माझीसुद्धा आजी आणि मानसीची आजी, आणि हे माझे मामा मामी, मामांची मुलगी, अशा मुलींचं कुटुंब आहे. आणि हे सुद्धा माझे भाऊजी आहेत. आणि व्हिडिओ खूप आहेत पण तुमच्यापर्यंत पोचवणं खूप कठीण होऊन गेलं, कारण व्हिडिओ खूप मोठमोठे झालेले आहेत. आणि माझे भाऊ भावजय सर्वच काही आलेले आहेत आणि व्हिडिओ पण खूप घेतलेले आहेत, पण ज्यांचे कोणाचे टाकता आले नाही त्यांनी सर्वांनी मला माफ करा. आणि इथेच व्हिडिओ संपवते.